चल बापा, आता स्वयंपाक बनवायला सुरुवात करते. हे इंदूही काही आली नाही. आता आली असती इंदू तर सोबत स्वयंपाक करायला बरं झालं असतं. शांताबाई, झाला का स्वयंपाक? अरे, आली का इंदू? नाही ना, स्वयंपाक कुठं होते आताच. खूप वेळ लावली बापा यायला. आणि इनबाई त्या येतात माधुरीसोबत, मी आली समोर समोर. असं का? अहो शांताबाई, तुमच्यासोबत बोलली आणि मग ना ललिताई आली सांगायला, नाश्ता करायला चला म्हणून. हो का, ललिता आली होती का? हो, तर मी म्हणले आता रजनीच्या घरी जायचं आहे, आता नाही येत बा तुझ्या घरी, मग दुपारी येऊ म्हटली 2 एक वाजेकडे. आता सांगा बरं शांताबाई, आता त्या रजनीच्याही घरी पोहे बनवलं, हं? आता एक एक प्लेट पोहे खाल्ला, मग जेवण कोणत्या पोटामध्ये करून? म्हणून म्हटले आता राहू दे, मग 2-3 वाजे येऊन म्हटले. येतो म्हणत होती मी इकडेच, आंघोळ बिंघोळ केली आणि येतो म्हणत होती. तर हे रजनीची मुलगी ना बोलवायला येत होती, रस्त्यातच मिळाली. आता मी इकडे येते म्हटली, त्या त्यांच्या घरी जातील म्हटली इनबाई ना माधुरी. तर बापा तिनं लावला, काकू चला, काकू चला. मग गेली त्यांच्या इथं, नाश्ता वगैरे केली, चहा पेली आणि आली. आता बसले आहेत थोड्या वेळ, म्हणतात बसतो आणि मग या म्हटली. चांगलं झालं ना बसले आहेत तर. मी पण ना त्या सोनूसाठी आणि यांच्यासाठी थोड्याशा चार पाच पोळ्या टाकून दिली. हे गेले वावरामध्ये आणि तो सोनू क्लासेस लावला आणि त्या क्लासेसला गेला. कशाचे क्लासेस लावले सोनूने? का माहीत कशाचे लावले तर, ते काहीतरी MSCIT का काहीतरी म्हणत होता बाबा. हां हां हां. आणि विशाल, विशाल कुठं गेला? आहे ना, घरीच आहे तोही. पण पोरं बारं कुठं करतात बापा कामं? नाही नाही शांताबाई, तुमचे मुलं करतात कामं. हो, मी नसलो तर करतात वगैरे म्हणा, पण मी असल्यावर हात नाही लावत. चला द्या, का करायचं आहे? थोडासा भज्याचा भिजवायचा आहे, पुऱ्याच्या वगैरे मी भिजवली आणि भाजी बनवायची आहे. रस बनवून मस्त फ्रीजमध्ये ठेवून दिली, थंडा झाला पाहिजे म्हणून. मा शांताबाई, रस बनवले का? हो, रस ना पुऱ्या बनवते म्हटली आणि थोडासे भजे बनवून घेते. मा मंजुळा काकूच्याही घरी रसपुऱ्याच होत्या का? रसपुऱ्याच होत्या त्यांच्याही घरी का? हो, रसपुऱ्याच होत्या. हा विशाल गेला होता गावी, आईच्या गावी, तर तिथून मस्त घरी आंबा आहे त्यांच्या. हं? मस्त घरगुती आंबा आहे, तर असा गोड आहे चांगला. तर आणलं बा त्यानं, हो, 25-30 आंबे आणलं होतं. तर म्हणलं त्या आंब्याचा रस बनवून घेते मस्त. आता त्यांच्या घरी ते पेवंदी बिवंदी आंब्याचा असेल रस. हो हो, ते का कोणते आंबे होते तर नीलम होते का दशेरी होते, तर घेतलेच आंबे नाही तर का? हट बापा, मी विचारली नाही. आता म्हणलं इनीला आंबे खाण्याची आणला, तर आता म्हणलं आंब्याचा रस पुऱ्या बनवावा. तुम्ही घरी आंब्याचा रसच बनवले का? नाही नाही, मी नाही बनवली आंब्याचा रस वगैरे, पुरणपोळ्या भजे बनवली होती. आता इवाई घ्यासाठी येतील तर मग बनवीन म्हटली आंब्याचा रस पुऱ्या वगैरे. कधी येणार आहेत ते इवाई घ्यासाठी? फोन वगैरे आला होता का? नाही नाही, फोन बिन नाही आला, पण ह्या इनबाई म्हणत होत्या आज सायंकाळपर्यंत येतील म्हणून. असं का? सायंकाळचं जेवण तर मग कुंताच्याच घरी आहे ना, तिकडेच जेवतील. उद्या सकाळी मग कराल पाहुणचार इवायाचा. हो, आता कुंता का बनवते तर बापा, नाही तर तेही बनवते का रसपुऱ्याच. शांताबाई, एक काम कराल का तुम्ही? कशाचं काम? आता सीजन आहे रसपुऱ्या बनवायचा, तर होऊ शकते कुंताही बनवेल रसपुऱ्याच. हं? तर थोडेसे सांगून द्याल तिला की आमच्याही घरी रसपुऱ्या होत्या म्हणून, तर नको बनवू म्हणून. दुसरा काही बनवेल, नाही बनवेल तरी साधा भात भाजी बनवेल तरी होते. तसं काही मी तर जाणार नाही आहे जेवण करायला, माधुरी आणि तिचे सासूच जाईल. पण कसं आता रात्री रसपुऱ्या झाल्या, आताही रसपुऱ्या, हं? अजून रात्री तोच बरं नाही, नाही का? पोटात गडबड होऊन जाईल मग. हो बापा, आंब्याचा रस तर गरम होते, हं? पोट खराब होऊन तीन वेळा कुठं आहे बापा बाथरूम, कुठं आहे बापा बाथरूम, हाच होईल सुरू. द्या, का काटायचं आहे? हं? फुलगोबीची भाजी बनवतो म्हणत होती, आता फुलगोबी काटावं लागेल. द्या आणा, मी काटून देते पटकन. हो, वरण बिरण झाला शिजला, भातही झाला. आता भाजी आहे आणि भजी आहेत आणि पुरी आहेत बस. आणि थोडासे पापड बिपड, आलू चिप्स तळून घेईन. हो, जास्त नको बनवा, त्या जास्त काही खात नाही ना. आता कसं पोहे बिये खाल्ला अजून. हं? का करून राहिली कुंता, कुठं सूप नेते? आई, तांदूळ पाकडते म्हटली. आता आज काही वावरात गेली नाही, उद्यापासून जावं लागेल. तर म्हणलं आज आता हे तांदूळ बिंदूळ करून ठेवून देते. हो, तो तर ठीक आहे म्हणा ना. आज सायंकाळी जेवण सांगितली होती ना, हं? इंदूच्या, इनीच्या आणि माधुरीच्या? हो, सांगितली आहे ना आई, सायंकाळी आहे आपल्या इथं जेवण. तर मग का बनवणार आहे तर? काही विचार गिचार केली नाही बापा, का बनवतं. आता विचारीनच म्हणत होती तुम्हाला आई, का बनवू म्हणून. आता वेळ आहे म्हटली, आता तांदूळ गिंदूळ पाकडून टाकते. बनव ना मस्त आंब्याचा रस बनव आणि पुऱ्या बनव. नाहीतरी इन बाई आंबे खाण्याचीच तर आली आहे. आणि डाळीचे वडे बनवून घे. हो, पण आई, आंबे कुठं आहेत? आपल्या घरी आंबे नाही आहेत ना. आता वेळेवरच कुठले आंबे? कालच तर आंबे विकायला आला होता तो टोलीवरचा. कोण टोलीवरचा आई? तो नाही का कोणता, त्याची पाय बायको अशी तेरशी तेरशी पाहते. कोण आई? पाय, त्या नाल्याच्या पारीवरच तर घर आहे ना. पाय, आता तोंडात आहे नाव, पण येऊन नाही राहिला बापा त्याचा. तो महारू भाऊचा पोरगा नाही का? हा, महारू काकाचा पोरगा का? का नाव आहे बापा त्याला? डुड्याच तर म्हणतात. हो हो, पाय डुड्या. हां, डुड्याच. हो, डुडे सर नाव आहे, पण कोणी डुडे सर नाही म्हणत, डुड्याच म्हणतात सगळे. आला होता घरी, घेता का आई म्हणे. मी म्हणली आता सुनबाई काही घरी नाही आहे, घेतेत का नाही घेत का सांगू बाबा म्हणली. तर घरी आहेत म्हणे आंबे, उद्या वगैरे लागतील तर सांगाल म्हणे. असं का? मग पाठवतो बापा यांना. मस्त आंब्याचा रस ना पुऱ्याच बनवून घेऊ बढिया. पाय पाय, कोणाचा फोन आला तर फोन वाजून राहिला ना. कोणाचा फोन आला बापा? हा, बोल ताई, शांतताई बोल. कुठं आहे कुंता? वावरात गेली का घरीच आहे? नाही ताई, आज वावरात नाही जाऊ. आता आज घरीच काम आहेत, मग सायंकाळी अजून जेवण आहे तर स्वयंपाक वगैरे लवकर करावं लागेल. झाला का स्वयंपाक वगैरे? आल्या का पाहुणे तुमच्या घरी? जेवणही झाला असेल. नाही नाही, स्वयंपाक सुरू आहे. बापा, आतापर्यंत स्वयंपाकच सुरू आहे? हो, आता आटपतच आला म्हणा.
त्या रजनीच्या घरी गेल्या होत्या ना, नाश्ता बिस्ता केला तिथं, तर भूक नाही आहे म्हणतात, थोडा उशिराच जेवण करून म्हणाले. तर आता म्हणलं होते आरामशीर. तुमचं झालं का तर जेवण? हो, आताच झालं जेवण. आता 10, 10:30 झाले ना. हो, आता अर्धा तासानं आम्ही बसू जेवण करायला. आत्ताच आल्या ह्या पाहुण्या. ताई, कशाचा पाहुणचार बनवली तर मग? मी ना आंब्याचा रस आणि पुऱ्या बनवली. मा ताई, तू बनवली का? मी बनवीन म्हणत होता आता सायंकाळी. <laughs> मी ना त्याच्यासाठीच फोन केली. काल मंजुळा काकूच्याही घरी रात्री नाही का आंब्याचा रस आणि पुऱ्याच झाल्या खरं, आणि भजे. आता मी काही विचारली नाही बापा, तर मी म्हणली आता आंबे आहेत घरी, तर आंब्याचा रस, पुऱ्या आणि भजे बनवते. तर मग हे इंदू म्हणायला बसली, फोन लावून सांगून द्या म्हणते कुंताला, नाही तर मग कुंताई आंब्याचा रसच बनवेल म्हणते. म्हणून मी फोन लावली. मग म्हटलं आठवण विसरून जाईल अजून. अ ताई, बरा केल्या फोन लावले, तर आता आंबे घ्यासाठी ना पाठवणारच होती मी. आता आंबे खाण्याची इनबाई आली आहे, तर नुसता आंब्याचा रसच पाहुणचार नाही? हो ना ताई, तसंच झालं असतं. चल बापा, आता मला दुसरा काहीतरी बनवा लागेल. सरपंच ताईसारखा आवाज येऊन राहिला ना, आले आहेत का ते पण? हो हो, त्यांच्याही आहे जेवण, सगळ्यांच्याच आहे. आल्या आहेत त्या पण. त्याच लवकर आल्या. मग ह्या रजनीच्या घरी गोष्ट्या माष्ट्या सांगत बसल्या होत्या, तर आता आल्या इनबाई आणि माधुरी. असं का? ठीक आहे कुंता, ठेवतो आता मी. हो हो ताई, ठीक आहे, ठीक आहे. का झालं कुंता, का म्हणते शांता? आई, शांता ताईच्याही घरी ना आंब्याचा रस आणि पुऱ्याचाच पाहुणचार आहे. असं का? शांता नाही आंब्याचा रस ना पुऱ्याच बनवलं का? हो, त्याच्यासाठीच फोन केला ना शांताताई ना, मी आंब्याचा रस ना पुऱ्या बनवली म्हणते. आणि आई, मंजुळा काकूच्याही घरी आंब्याचा रस ना पुऱ्याच होत्या खरं रात्री. अगे मा, बरा झाला फोन केला ना तर शांतानं. हं, नाही तर आपणही तोच बनवला असता. नाही तर का आई? आता का बनवता आई? बनव बोंड बिंड काही. आता बोंडही कशाचे बनवता? कोवडा बिवडा पाहिजे ना. पपईचे बनव ना कुंता, पपई आहेत तरी आपल्या घरी. हं, पपईचे बोंड चांगले मस्त नरम नरम होतात. हे ना पांडूचे पप्पा कुठं गेले तर माहीत नाही. आत्ता येतो म्हणाले अर्धा तासामध्ये, आणि एक तास झाला याचेच आहेत.
ए मम्मी, चल ना लवकर. किती वेळ लावते मम्मी?
माझा तर झाला, पण तुझे पप्पा, हं? तुझे पप्पाजीच घरी नाही आहेत ना.
कुठे गेले तर पप्पाजी?
आता मला का माहीत कुठं गेले तर.
बघ मम्मी, मला नवीन बॅग पाहिजे हो.
अरे, तर ते मागच्या वर्षीचीच बॅग चांगली आहे तरी, हं? का?
नाही नाही, मी नाही, मला नवीन बॅग पाहिजे. मग माझ्या शाळेतले मुलं चिडवतात, जुनी बॅग घेऊन गेला का.
बापा बापा, कोणत्या वर्गात गेलास तर? दुसरीमध्येच तर गेलास ना, हं? आम्ही तर 10व्या वर्गामध्ये गेला तरी आमच्याजवळ बॅग गिग काही नव्हती. हातामध्ये पुस्तकं नेत होतो आम्ही पॉलिथिनमध्ये टाकून.
तेव्हा सगळेच जण नेत होते ना मम्मी. हं? आता कुठं नेतात?
आता सगळ्यांजवळ बॅग राहते. मला पाहिजे म्हणजे पाहिजे.
हो ना बापा, घेऊन देते ना. आता जमानाच तसा निघाला ना.
मम्मी, मी आणतो पप्पाजींना बोलवून.
आता तू कुठे जाशील पप्पाजींना बघायला? येतील ना.
नाही नाही, मी आणतो ना पाहून.
अरे येतील ना बाबा, तू कशाला जाते? राही ना, घरीच राहा ना.
येतो येतो मम्मी, येतो.
हुट बाई, हा पोरगा आहे ना, ऐकत नाही. अरे पांडू, हळूहळू जा, तेवढा धावत नको जाऊ. अ कावेरी ताई, अरे वहिनी, या ना या. वहिनी, कुठं गेले होते तुम्ही? मी पांडूला पाठवली होती घरी, घरी नव्हते ना? मी ना त्या सरपंच ताईच्या घरी गेली होती. कशासाठी वहिनी? मी म्हणलं वावरा बिवरात तर नाही गेले बापा. नाही, आज आता नाही जात, आज आता थोडे कामं बिम आहेत घरी. कशासाठी पाठवले होते तर पांडूला? वहिनी, आम्ही ना मार्केटला चाललो, बॅग वगैरे घ्यायची आहे पांडूसाठी. आता त्याची शाळा सुरू होणार आहे ना 1 तारखेपासून, तर सामान वगैरे लागतात, मोचे जुते. आज यांना सुट्टीच आहे तर जाऊ म्हणाले. पांडूही मनमानं कुदते, चल ना मम्मी, चल ना मम्मी म्हणून. तर तुम्ही त्या दिवशी म्हणत होते ना काहीतरी सामान घ्यायचं आहे म्हणून, तर म्हणून मी पाठवली होती. काही नाही कावेरी ताई, एक ना पर्स पाहिजेत होती. पर्स? कोणती पर्स? ते मोबाईल वगैरे ठेवायसाठी नाही का? हातामध्येच धरावं लागते, मोबाईल कुठं गेला तर. पर्स राहिला तर चांगला होते. हां, मोबाईल ठेवायसाठी का? हो हो. तर म्हटली तुम्ही जात राहता तर आणाल घेऊन. हो, ठीक आहे ना, ठीक आहे. आणीन आणीन. आता पैसे नाही आणली. मी पैसे आणून देऊ का? नाही नाही बहिणी, राहू द्या आता. आता आम्ही तयारी झालीच आहे, आता निघूया आम्ही. तर एक काम करा, मग नंतर पर्स आणल्यावरच द्याल ना पैसे. मी का म्हणतो, कशी पाहिजे? अशी खाकेमध्ये लटकवायची पाहिजे का? नाही नाही, तेवढी मोठी नाही, ते हातात नाही पकडतात का तशी. ते तुमच्याकडे नव्हती का, अशी हातामध्ये पकडत होती तुम्ही? हां, तशी का? ते स्किन कलरची होती तशी. हो हो, ठीक आहे ना, आणीन, तशीच आणीन. हो, आपला मोबाईल जमला झाला. चला ना आता आतमध्ये. आता जातोय म्हणता ना तुम्ही? वेळ आहे ना वहिनी, आता हे याचेच आहेत, ते आल्यावर निघू. बसा ना तोपर्यंत. हो हो, ठीक आहे. तुमच्या भाऊने लावून दिला माझ्या मागे, जा, पांडू आला होता बोलवायला, जा. तर बरं झालं ना वहिनी आले, तर आता तर आम्ही निघणारच होतो. आणि चिकू आला नाही का? येणार आहे ना, आज सायंकाळपर्यंत येणार आहे. बापा बापा, का घर घर झोपून राहिले नाही? किती वेळचे झोपले आहेत. जेवण केलं आणि झोपले. मी चांगले दोन तीन कुडं तांदूळ पाकडली, वेचली, तरी झोपलेच आहेत. अहो गुड्डीचे बाबा, गुड्डीचे बाबा. अहो उठा ना, किती वेळपर्यंत झोपता?
झाला का चहा झाला?
हो हो, झाला चहा. उठा तर पहिले. उठायचेच आहेत, डोळे खोलायचेच आहेत आणि चहा झाले का, झाला का म्हणतात.
अरे वा, आण आण, चहा आण लवकर.
हो, थांबा थांबा बापा, चहाही देते. अहो, मी का म्हणते, त्या दोन पपया तोडून द्या बरं आधी.
होट तुझ्या, हं? चहा झाला म्हणते ना उठवते मला आणि आता पपया तोडायला लावते.
अहो बापा, बनवते ना चहा.
पपया कशासाठी?
हो, ते रात्री आपल्याकडे जेवण आहे ना हा, सरपंच ताईच्या इनीच्या, तर ते पपयाचे बोंड बनवीन म्हणते.
का पपयाचे बोंड बनवते, हं? रस ना ते पुऱ्या बनव ना मस्त.
अहो, रस ना ते पुऱ्या किती चारून त्यांना, हं? त्या मंजुळा काकूच्या पण घरी रसपुऱ्याच होत्या. आज शांताताईच्याही घरी रसपुऱ्याच आहेत आणि रात्री आपल्या पण घरी रसपुऱ्याच का?
असं का? त्यांनी पण रस पुऱ्याच बनवलं का?
हो हो, आता आंबे खाण्याचे चाले आहेत तर रसच बनवतात. तर मग आई म्हणाल्या बोंड बनवून घे म्हणून पपईचे.
तोडून देतो, तोडून देतो, पण पहिले चहा देतो.
नाही आहे का तुम्ही, हं? आधी चहाच द्यावा लागेल, तेव्हा एनर्जी येईल आणि तेव्हा तोडून द्याल तुम्ही.
हो हो.
ए आई. काय झालं पिंकी? आई, मी माधुरी ताईकडून येते. फोन केला होता तिने, घरी ये म्हणून. कधी फोन केला होता? त्यांचं जेवण तर शांतताईच्या घरी आहे ना, जेवण वगैरे करत असतील आता. असं का? शांता मावशीच्या घरी आहे का जेवण? आणि आपल्या घरी होता ना? हो, आता आपल्या घरी सायंकाळी जेवण आहे. सकाळीच लावली होती तिने फोन. मी कामामध्ये होती, फरची फुरची पुसपास केली, तर मग मी काही गेली नाही. तर आता जाते का? विचारते तिला कुठं आहे तर फोन करून मग जाते मी. हो, तशी कर.